तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल बोललात, पण अभय बंग जेव्हा शोधग्राममध्ये काम करत नाहीत किंवा तुम्ही जे काही काम करता आरोग्यविषयक ते करत नाहीत, तेव्हा काय करतात हा एक उत्सुकतेचा विषय आहे. म्हणजे संगीत तुम्हाला आवडतं का, वाचनात तुमचा वेळ जातो का, नेमकं का तुम्ही खेळ खेळता, काय करता काय तुम्ही? <laughs>
बघा, माझ्या आवडीचे छंद म्हणजे एक तर वाचन, आणि माझा कदाचित दिवसातला एकूण वेळेपैकी 50% वेळ तरी काही ना काही वाचण्यातच जात असेल. तर वाचन हा माझा, आणि वेगळ्या प्रकारचं मी वाचतो, आध्यात्मिकही वाचतो, राजकीय वाचतो, अर्थशास्त्रही वाचतो, आरोग्याचं तर वाचतोच वाचतो, फिलॉसॉफी वाचतो. साहित्य वाचणं आता बरंच कमी झालं, लहानपणी ते खूप वाचायचो, आजकाल साहित्य वाचणं जवळपास थांबलं. दुसरी माझी आवड म्हणजे संगीत. थोडंसं शास्त्रीय संगीत समजतं मला. हिंदी, जुन्या हिंदी गाण्याची मला विलक्षण आवड आहे. आणि एकेकाळी मेडिकल कॉलेजमध्ये असताना आम्ही स्टेजवर कार्यक्रम देखील करायचो,
मी असं ऐकलं तुम्ही गातही होतात म्हणून.
थोडंसं गायचो देखील त्या काळामध्ये. तर वाचन आणि संगीत या माझ्या दोन आवडी. पण आता हे प्रायव्हेट म्हणून सांगतो, हे सांगू नका कोणाला, की कधी कधी राणी आणि मी पत्तेही खेळतो बरं का.
म्हणजे तुमच्या मुलांबद्दल आणि वडिलांना किंवा आई वडिलांना मुलं आपल्या विचारांवरच्या मार्गावर पुढे चालणं, आपलं काम पुढे चालू ठेवणं या इतका दुसरा आनंद असू शकत नाही.
खरं.
पण तुमच्या मुलांबरोबर तुम्ही महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला साठीही काही करतात. ही तरुण पिढी या कामात यावी, अशा पद्धतीच्या सामाजिक कामात यावी, तो काय तुमचा नवा प्रयोग आहे?
गेल्या काही वर्षात बघा असं आम्हाला जाणवायला लागलं की आपण प्रयत्न करतो पण याच्या मर्यादा आहेत. सर्चच्या शाखा उघडावा क्या, तर सर्च मग मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन होईल, कंपनी होईल. तर दिव्याला शाखा नसतात, दिव्याने दिवा जळतो आणि तो स्वतंत्र दिवा होतो. म्हणजे याचा अर्थ असा झाला की सर्चमध्ये जे काही आम्ही करू शकलो किंवा अनेक चांगली माणसं भारतभर करतात, हे पसरण्याची पद्धत ही अशी व्हावी की नवी माणसं निर्माण व्हावी. म्हणून सामाजिक कामाची ही गरज आहे की नवे ध्येयवादी, समाज परिवर्तन करायला उत्सुक असलेले सक्षम नवे नेतृत्व निर्माण व्हायला पाहिजे. हे नव्या पिढीतनंच येणार. दुसरीकडे, कारण हेच जर असेल तर ही फक्त आपलीच गरज झाली, पण दुसरीकडे मला असंही दिसतं की नव्या पिढीपैकी काही लोकांना तरी अस्वस्थता आहे. म्हणून आपल्या जीवनासोबत प्रयोग करायला आजची पिढी अधिक तयार आहे, अधिक उत्सुक आहे, अधिक सुरक्षित आहे ती. दुसरं असं की आजच्या पिढीला असे प्रश्न पडायला लागले, सगळ्यांना नाही पडत आहेत पण काहींना पडायला लागले आहेत की हे निव्वळ नोकरी आणि पैसा कमवणं आणि बँक बॅलन्स वाढवणं हे काही पुरेसं नाही. मग काय करता येईल? तर अशा अस्वस्थ तरुणांना गोळा करणं, तरुणांना अस्वस्थ करणं नसतील तर त्यांना अस्वस्थ केलं पाहिजे की अरे हे नोकऱ्या करून किंवा पैसे मिळवून तुम्ही बँक बॅलन्स वाढवून काय करणार? जगातला सर्वात श्रीमंत माणूस बिल गेट्स, त्याने शेवटी काय केलं तर त्याने ते पैसे कमवून कमवून कंटाळला आणि म्हणाला की नाही मिळत त्याच्यात समाधान मला, म्हणून त्याने आपली $50 बिलियन संपत्ती घेतली आणि ती सामाजिक कामाला दान दिली. आणि मग तर त्याने मायक्रोसॉफ्टमध्ये बसणंही सोडलं, त्याचं CEOचं पदही सोडलं. तर अतिशय श्रीमंती मिळवूनही शेवटी माणूस म्हणतो की नाही, जीवनाचं साफल्य याच्यात नाही, मला दुसरं कशात तरी आहे. तर तरुण पिढीने म्हातारपणी हा विचार करून उपयोग नाही की जीवनाचं साफल्य काहीतरी अन्य होतं, माझं चुकलं. याच्याऐवजी आजच विचार करायला पाहिजे की माझं जीवनाचं साफल्य कशात आहे, मला अर्थपूर्ण जीवन हवं आहे. म्हणजे मला आर्थिकदृष्ट्याही मला माझ्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे, पण त्याच्या पलीकडे काय अर्थ आहे जीवनाचा तो मला सापडला पाहिजे. तो कसा घेता येईल? तर त्यासाठी निर्माण नावाची एक युवा पिढीची एक चळवळ आम्ही सुरू केली आहे. महाराष्ट्रातले काही सामाजिक कामातली पुढारलेली माणसं, सर्च, MKCL या सगळ्यांनी मिळून आम्ही हे सुरू केली. आणि त्यामध्ये प्रयत्न असा की दर वर्ष 2 वर्षांनी महाराष्ट्रातली निवडक 60-70 युवा निवडायचे, ज्यांना काहीतरी अस्वस्थता आहे, समाजासाठी काहीतरी करायची इच्छा आहे, काय करायचं आहे माहीत नाही. 2 वर्षाची त्यांची ही संस्कार प्रक्रिया आम्ही मानतो, ज्यामध्ये ते वारंवार शोधग्रामला येतात शिबिरांमध्ये, बाकी इतर वेळी आपलं शिक्षण पूर्ण करतात, आपापल्या जागी काम करतात. आणि त्याच्यातनं या निर्माण शिक्षण प्रक्रियेतनं त्यांना समाज काय आहे, समाजाच्या गरजा काय आहेत, मी काय आहे, मला काय जीवनात करावं असं वाटतं याचा शोध घ्यायला प्रवृत्त होतात. आणि त्याच्यामधनं काही जण आपण असं म्हणूया की सुजाण नागरिक होतील. काही जणांना ज्यांना असं वाटतं की नाही मला आता हे प्रयोग करून बघायचे आहेत, त्यांच्यासाठी 1 वर्षाची निर्माण फेलोशिप आम्ही सुरू केली आहे. तर सध्या 15 मुलं मुलींनी निर्माण फेलोशिप, गेल्या वर्षी 8 जण आणि यावर्षी 7 जण, त्यांनी वर्षभरासाठी सामाजिक कामासाठी आपले जीवन देऊन प्रयोग करतात आहे स्वतःसोबत, समाजासोबत. ही परंपरा महाराष्ट्रात वाढण्याची गरज आहे आणि नव्या पिढीला याच्यातनं स्वतःचा शोध घेता यावा की शिक्षण आणि करिअर मी अपघाताने निवडलं, पण आता मला समजून बुजून निवड करू द्या की समाजाची गरज काय आणि माझं आंतरिक समाधान कुठे आहे, ते करायची तरुणांना संधी मिळावी यासाठी निर्माण आहे. आता निर्माणची तिसरी बॅच आम्ही नुकतीच निवडतो आहोत आणि त्यासाठी लवकरच आम्ही आता त्यासाठी महाराष्ट्रातल्या तरुणांना आवाहन करू. आणि निर्माणची एक वेबसाईटही आहे, nirman.mkcl.org, त्याच्यावरती याची माहिती महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळू शकते. पण महाराष्ट्रातल्या युवांना मी आवाहन करणार की ज्यांना असं वाटतं की समाजासाठी मला काही करायचं आहे त्यांनी निर्माणमध्ये सहभाग घ्यावा. तर या निर्माणच्या मार्फत महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राचा समाज बदलण्यासाठी नवं नेतृत्व निर्माण व्हावं असा प्रयत्न आहे.
हे होते Dr ABHAY BANG.
शोधग्रामचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर त्यांनी आता निर्माणच्या निमित्ताने नवा प्रयोग सुरू केला आहे. निर्माणच्या या चळवळीत तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्ही Dr ABHAY BANG यांच्याशी जरूर संपर्क साधा. त्यांना अस्वस्थ तरुणांचा शोध आहे आणि अस्वस्थ तरुणच ही दुनिया बदलणार आहे. धन्यवाद.